Chikhaldara तालुक्यातील बागलिंगा येथे जलसंपदा विभागाअंतर्गत 16 कोटी रुपये खर्च करून 7 दशलक्ष घनमीटर पाणी साठवण क्षमतेच्या धरणाचे काम चालू असून हे काम निकृष्ट दर्जाचे व कमकुवत होत असून या कामात मोठ्या प्रमाणात अनियमितता दिसत असून हे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. 40 ते 50 गावकऱ्यांनी या धरणाचे काम बंद सुद्धा पाडले. तसेच या कामावर काळी मातीऐवजी लाल मातीचा वापर होत आहे. तसेच मोठ्या प्रमाणात दगड सुद्धा या बांधात वापरला जात आहे असा आरोप गावकऱ्यांनी केला आहे.
3 वर्षापासून काम करत राव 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 मी, पण इथं निरं एकदम बोगस काम चालू आहे. इथं जसं पाहिजे ते काम होत नाही. हा, हे एकदम बोगस काम झालं की खालच्या गावाला धोका आहे. देवगाव झालं, दर्याबाद, वडगाव. मी त्या साहेबाले बोललो त्या दिवशी, पण त्या साहेबानं काही कानावर ते गोष्ट काही घेतली नाही. जिथं काळी माती पाहिजे तिथं लाल माती चालू आहे. रात्री लाल माती, दिवसा काळी माती. जिथं मुरुम पाहिजे तिथं रात्री गोटे आहेत मोठाले आणि त्याच्यावर शॅम्पल शिर मुरुम आहे. त्याच्यावर पाणीची दबाई नाही आहे, रोलर नाही आहे दबावल्यासाठी.
पाणीचे टँकर नाही आहे.
हा, पाणीचा टँकर नाही आहे.
या धरणात सिमेंट कॉन्क्रीटचे काम सुद्धा मोठ्या प्रमाणात केले जात आहे. मात्र या कामात सुद्धा निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरले जात आहे. यासोबत या कामावर पाणी सुद्धा टाकले जात नाही असा आरोप स्थानिक गावकऱ्यांनी केला असून या संपूर्ण कामाची चौकशी व्हावी व काम उत्कृष्ट व्हावे जेणेकरून हे धरण फुटणार नाही आणि या धरणापासून कोणालाही नुकसान होणार नाही असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. या धरणाच्या संपूर्ण कामासाठी जलसंपदा विभागातर्फे 16 कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहे. हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे व उत्कृष्ट दर्जाचे व्हावे असे गावकऱ्यांचे म्हणणे आहे. बागलिंगा येथील गावकऱ्यांचा फोन आला होता, त्यामुळे मी आज धरणावर गेलो होतो. सध्या बागलिंगा येथे जे काम होत आहे ते काम धरणाचे काम असून ते काम चांगले व्हावे याकरिता त्या ठिकाणी काळी मातीचा मोठ्या प्रमाणात वापर करावा व उत्कृष्ट दर्जाचे साहित्य वापरावे. यासोबतच जे धरणग्रस्त आहेत त्यांना मोबदला द्यावा व गावकऱ्यांची विद्युतची डीपी ही धरणाच्या आत आलेली आहे, त्यामुळे ती दुसरीकडे स्थलांतरित करावी व धरणाचे काम उत्कृष्ट व्हावे जेणेकरून धरण फुटणार नाही व नागरिकाची जीवित किंवा वित्तहानी होणार नाही याची काळजी संबंधित विभागाने घ्यावी अशी प्रतिक्रिया मेळघाटचे माजी आमदार केवलराम काळे यांनी बोलताना सांगितले. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.